नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कराड येथे कार्वे फाटी होणाऱ्या भव्य दिव्य आदत बैल मैदानात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा व सुंदर येणार का व त्यांचा पायरा कोणासोबत असणार. तर मित्रांनो, सर्जा सुंदर येणार तर त्यांचा पायरा कोणासोबत असणार याची आतुरता सर्वच प्रेक्षकांना लागलेली असते. तर मित्रांनो, काल कोळी येथे झालेल्या मैदानात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा पळाल्यामुळे उद्या सर्जा येणार नाही. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा छोटा सर्जा म्हणजेच सुंदर उद्या आपल्याला कार्वे मैदानात नक्कीच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा 1 BHK flat नंतरच्या मैदानात आपल्याला उद्या कार्वे मैदानावर दिसेल. तर मित्रांनो, त्या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते बुलेट गाडी असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान असणार आहे. खूप मोठमोठी बैले त्या मैदानासाठी येणार आहेत. तसेच मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर येणार म्हटलं तर त्याचा पायरा कोणासोबत असणार याची आतुरता सर्वच प्रेक्षकांना लागलेली आहे. तर मित्रांनो, सर्जा सुंदरचा पायरा हा आपला हरण्या 722 या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, सुंदर आणि हरण्या 722 ही जोडी आपल्याला उद्या कार्वे मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, पहिल्यांदाच हरण्या ही आदत मैदानाला पळणार आहे. सुंदर इथून मागे आदत मैदानात पळायला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा बैल रणजित सर निंबाळकर यांचा पळतो. तर उद्या आपल्याला कार्वे मैदानात त्याचा कमबॅक नक्कीच पाहायला मिळेल. 1 BHK फ्लॅटच्या मैदानात मित्रांनो, सुंदर आणि वरदान 50-50 ही जोडी पळालेली. मित्रांनो, ही जोडी फाटी सोडल्यामुळे गाडी बाद देण्यात आली. तर मित्रांनो, त्यानंतर उद्या कार्वे मैदानात आपल्याला सुंदर नक्कीच कमबॅक करताना दिसेल. सुंदरचा पायरा अतिशय सुंदर अशा बैलावर आहे. मित्रांनो, पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी हरण्या 722 या बैलासोबत उद्या सुंदरचा पायरा असणार आहे. तर मित्रांनो, सुंदर आणि हरण्याची जोडी उद्या कशी धावेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.